स्वारगेट अत्याचार प्रकरणातील आरोपीला अटक, दत्तात्रय गाडेच्या आवळल्या मुसक्या. गृहराज्यमंत्री म्हणजे दिव्यच आहेत, योगेश कदमांच्या वक्तव्यावरून sanjay raut भडकले. भारताचा जवळचा मित्र संकटात, निम्मी लोकसंख्या हिंदू असलेल्या मॉरिशस देशात एअरपोर्ट बंद, लॉकडाऊन सारखी स्थिती. स्वारगेट रेप केसला घेऊन योगेश कदम गृहराज्यमंत्री यांची पत्रकार परिषद. नारायणगाव येथील बाह्यवळण रस्त्यावर उसाने भरलेली ट्रॉली चार चाकी गाडीवर उलटून अपघात. राज्यातील अध्यापकांच्या भरती प्रक्रियेस मान्यता, निवड प्रक्रियेसाठी नवीन कार्यपद्धती जाहीर, असं मंत्री चंद्रकांत पाटील म्हटलेत. बायोलॉजी पेपर दिवशी शिक्षणाधिकाऱ्यांच्या पथकासमोर कॉप्यांचा खच, गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू. आर टी ई अंतर्गत एकोणतीस हजार प्रवेश, अर्ज करण्यासाठी अखेरच्या दोन दिवसांची मुदत. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वीच्या वाहनांना H S R P number plate लावणं बंधनकारक असणार आहे. मुख्यमंत्र्यांनी घेतला शंभर दिवसांच्या कार्यक्रमाचा आढावा, पंधरा अधिकाऱ्यांना प्रमाणपत्र, एका नवीन विक्रमाची नोंद. ई पी एफ ओ मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत, पगारातून पी एफ कापला जाणाऱ्या खासगी कर्मचाऱ्यांना मिळणार खुशखबर.
Sandhya Live.